मंडळी, देश मजबूत असला तर ती सकारात्मक किरणे तुमच्या घरापर्यंत, तुमच्या दारापर्यंत नक्कीच पोहोचतील. पण देशाचंच भविष्य चांगलं दिसत नसेल तर तुम्हाला जागरूक राहणं अतिशय गरजेचं झालं आहे, हे लक्षात घ्या. मंडळी, यामुळे आज या बातमीचं विश्लेषण तुम्हाला वेळातला वेळ काढून ऐकणं फार गरजेचं आहे. बातमी अतिशय महत्त्वाची आहे, बातमी अतिशय गंभीर आहे. त्यामुळे हा व्हिडिओ, आजचा हा विषय, आजचं हे विश्लेषण कुठेही मंडळी कृपा करून स्किप करू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. मंडळी, अतिशय गंभीर प्रकरण आहे, त्यामुळे नीट ऐका. नमस्कार, मी Rinesh Ranjan, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, मतचोरीच्या आरोपावरची तिसरी पत्रकार परिषद Rahul Gandhi ंनी घेतली. आपण ती ऐकली, वाचली आणि बघितली असेलच. जर आपल्यापैकी अनेकांना हे माहीत नसेल तर हा व्हिडिओ आज अजिबात टाळू नका, आवर्जून बघा. मंडळी, मागील काही काळात Rahul Gandhi ंनी मतचोरीबद्दल सबळ पुरावे पुढे ठेवून पत्रकार परिषदा घेतल्या. दोनदा पत्रकार परिषदा घेतल्या आणि तिसरी परिषद पत्रकार परिषद नुकतीच पार पडली. खरं तर हा व्हिडिओ, हा विषय घ्यायला, हे विश्लेषण करायला मला थोडा उशीर झाला काही अपरिहार्य कारणास्तव, तर त्याच्याबद्दल तुमची माफी मी मागतो. पण आज हा विषय नीटपणे ऐका मंडळी. उशीर झाला पण तरी देखील तुमच्या कानापर्यंत हे विश्लेषण पोहोचवणं ही माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे. मंडळी, हरियाणाच्या मागील निवडणुकीत निवडणूक आयोगाचा कधी नव्हे तो साक्षात चमत्कार बघायला मिळाला. मतदार याद्यांमध्ये बघा तुम्ही, एकाच घरात दोन दोनशे मतदार आणि या व्यतिरिक्त शेकडो घरांचा घर नंबर देखील झिरो, काही पत्ता नाही. कुणाचं नाव वेगळं, कुणाचा पत्ता वेगळा, काहीतरी विचित्र कारभार. आणि नवीनच ब्राझीलचं मॉडेल भारतात येऊन एकूण दहा बूथवर जाऊन चक्क बावीस वेळा मतदान करू शकते, असा चमत्कार दिसला मंडळी. नंतर तो खुलासा झाला, गुगलवरून त्या फोटोचा वापर करण्यात आला होता, ती कोणी मॉडेल होती ब्राझीलची, हे स्पष्ट झालं. पण अनेक इलेक्शन बूथवर अशा घटना भारतात घडल्या. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, अशा प्रकारे घोटाळा करून कुणी जर सत्तेवर येत असेल आणि मनमानी पद्धतीने या देशाचा कारभार चालवत असेल तर तुमच्या आमच्या सर्वांसाठी ते किती गंभीर आहे, किती घातक आहे हे लक्षात घ्या. जे काही चित्र विचित्र अत्र तत्र सर्वत्र सध्या या भारतात घडत आहे, हा असा चमत्कार, हा तात्पुरता साक्षात्कार म्हणावा लागेल, हे मोदींच्याच राज्यात बघायला मिळणं हे किती अवघड आहे. हे तुमचं आमचं भाग्य आहे की दुर्भाग्य आहे हे तुम्हीच ठरवा मंडळी, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, लिहा.
हे असंच सुरू राहिलं तर येणारा काळ हा अतिशय भयंकर, अतिशय वाईट काळ येईल हे निश्चित. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, अशा परिस्थितीत आता लोकशाही वाचवायची तुम्हाला असेल आणि या देशाचं संविधान मजबूत तुम्हाला ठेवायचं असेल तर आपली माती, आपली माणसं, आपली बायको, आपलं घर, आपली मुलं बाळं, या आपलेच कामं, यामधून तुम्हाला थोडा वेळ बाहेर यावं लागेल मंडळी, कारण याला दुसरा पर्यायच आता शिल्लक नाही. नाहीतर लक्षात घ्या, तुमच्या पुढील पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही हे लक्षात घ्या. तुम्ही कितीही तुमच्या लेकरांची, मुलाबाळांची सोय करून ठेवली तरी त्याचा नीटपणे उपभोग तुमच्या मुलांना, तुमच्या लेकरांना या देशात घेता येणार नाही. एवढंच काय तर स्वच्छंदपणे त्यांना या ठिकाणी जगता देखील येणार नाही, अवघड होईल सगळं, एवढं ध्यानात ठेवा. मंडळी, भारत म्हणा, हिंदुस्तान म्हणा की इंडिया, या कुठल्याही नावाने या देशाला, आपल्या प्रिय देशाला आपण हाक मारा, हाक द्या. समस्त जगातून, विश्वातून एकच सुखद घंटा पूर्वी कानावर यायचा, तो म्हणजे भारत काय तर फक्त सुजलाम सुफलाम असा देश. कायद्याच्या चौकटीत राहून कला, कौशल्य आणि श्रमाने, बुद्धीने प्रगती करणारा देश म्हणजे आपला भारत देश. पण मंडळी, कुणाची नजर या देशाला लागली कुणास ठाऊक, देव जाणे. अचानक दोन हजार चौदाला एक अवतार पुरुष या भारतभूमीवर आला, अवतरला. तुम्ही आम्ही सर्वांनी नकळत त्या माणसाला डोक्यावर घेतलं. अहो एवढंच काय, डोक्यावरच नाही तर डोक्यावर घेऊन आम्ही त्या माणसाला नाचलो. त्याचे परिणाम आम्हाला आता भोगावे लागत आहेत. आपल्यापैकी अनेकांना धर्माच्या नावाखाली धर्मांध बनवल्या गेलं. जय श्रीराम, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होण्यासाठी विषारी बीज आपल्या मनात पेरल्या गेली. त्यामुळे मंडळी, फक्त फक्त गेल्या दहा अकरा वर्षातली ही घटना आहे. गेल्या दहा अकरा वर्षात अख्ख्या देशाची वाट लागली. मंडळी, मी, तुम्ही, आम्ही सर्वांनी असा देश यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. हा असा देश तुमचा, आमचा, माझा, सर्वांचा कधीच नव्हता. आपण सर्वांनी असे पुढारी पाहिले, असे नेते बघितले, पंतप्रधान पाहिले, असे अंतरी मंत्री, महामंत्री, मुख्यमंत्री अनेकदा या देशात आपण पाहिले, आपल्या राज्यात पाहिले, जे सत्तेवर आल्या आल्या पहिल्याच भाषणात उदार होऊन फक्त एकच म्हणायचे. मंडळी, काय म्हणायचे? जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला, हम सबका भला करेंगे. पण आता तर अशी परिस्थिती गंभीर झाली आहे मंडळी, ज्यांनी कौतुकानं आपल्या घरात मोदी साहेबांचा फोटो लावला होता त्यातल्या कित्येकांनी आता घरातला फोटो पलटवून ठेवला आहे, उलटा करून ठेवला आहे. ज्यांनी अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाच्या कार्यक्रमात घामासोख होऊन आयुष्यभर फक्त सतरंजा उचलण्याचं प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं, ते देखील आता त्यांच्याच प्रिय सरकारमध्ये आता अस्वस्थ झाले आहेत. अशी शेकडो उदाहरणे आहेत, तुमच्या अवतीभोवती असतील, तुम्ही पडताळून बघा. त्यातले अनेक भाजपाचे कट्टर भक्त बच्चू कडूंच्या शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते. बिचारे चोरून का होईना पण त्या ठिकाणी ते आले होते. चांगली गोष्ट आहे, जमेची बाजू आहे, कारण ते भाजपाचे समर्थक जरी असले तरी ते अगोदर शेतकरी आहेत ही जाणीव त्यांना पहिल्यांदाच झाली असावी. पण धन्यवाद त्यांचे, बरं झालं त्यांना ही जाणीव झाली आणि म्हणूनच बच्चू भाऊंच्या आंदोलनाचा हा मोठा विजय आहे हे लक्षात घ्या. तारीख मिळाली असेल तीस जून, हरकत नाही, कारण शेवटी ते बिचारे करतील काय, ते शेतकरी जे आले होते ते. जो शेतमाल भाव इतर पक्षांच्या समर्थक शेतकऱ्यांना मिळत आहे तोच भाव त्यांच्याही शेतमालाला मिळत आहे. पेट्रोल त्यांनाही तीच किंमत मोजून पेट्रोल पंपावर भरावं लागत आहे, डिझेल त्यांच्याही गाडीत यांना याच किमतीने ओतावं लागतं. कुणाला काही वेगवेगळं नसतं कधीच. त्यामुळे अत्र तत्र सर्वत्र हल्ली गती सर्वांचीच सारखी झाली आहे, तुम्हा आम्हा सर्वांची. हुकुमशाहीच्या सत्यकथेचा पहिला अंक प्रारंभ झाला आहे, सावधान. आणखी जास्त काळ तुम्ही जर मंडळी वाट बघत राहिलात तर हळूहळू या छळाची सवय तुम्हाला आम्हाला सर्वांना होईल आणि मग काय, मग जणू यालाच जगणं म्हणतात असं सर्वांना वाटायला लागेल. तुम्ही Rahul Gandhi चं समर्थन करा किंवा अमुक पक्षाला पाठिंबा द्या असा वगैरे आग्रह अजिबात नाही या व्हिडिओच्या माध्यमातून, हे समजून घ्या. परंतु Rahul Gandhi जो मतचोरीच्या विषयाचा तपास घेत आहेत, या विज्ञान युगात तुम्ही स्वतः देखील अनेक अनैतिक आणि अनिष्ट कारस्थानाचा शोध घेऊ शकता घर बसल्या तुमच्या फोनवरून. चॅट जीपीटी वगैरे वगैरे सगळं आहे अलीकडे, आणि पुढे काय करायचं ते ठरवू शकता. एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, आपल्या राज्यात महाराष्ट्रात ज्या प्रकारे तुम्ही पाहिलं असेल मंडळी, काही काळात राजकीय संस्कृतीला अगदी ऱ्हास झालाय त्याचा, ती संस्कृती सडायला आली आहे. हे उदाहरण तर तुमच्या अगदी डोळ्यासमोर आहे महाराष्ट्रातलं, आपल्या राज्यातलं. अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीने, भाजपाने एकनाथ शिंदेंना जाळ्यात ओढलं हे तुम्हाला ठाऊक आहे. कशा प्रकारे अजित पवारांना भाजपापुढे गुडघे टेकावे लागले तेही तुम्हाला ठाऊक आहे. अशाच प्रकारे एकनाथ खडसेंचा कार्यक्रम वाजवला, याच प्रकारे सुधीर मुनगंटीवारांना थोडं अंतरावर ठेवलं. हे कुणापासून महाराष्ट्रात लपून नाही, त्यामुळे नव्यानं सांगण्याची कुणाला गरज नाही. उद्याच्याला शरद पवारांसारख्यांना, सुप्रिया सुळेंना, राज ठाकरे, उद्धव ठाकरेंना सगळ्यांना भाजपापुढे झुकावं लागलं तर नवल अजिबात वाटू देऊ नका, कारण परिस्थिती तीच निर्माण होत आहे. मंडळी, पोलीस पोलीस यंत्रणेपासून तर सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोगापर्यंत या सर्व संस्थांना खिशात ठेवून राजकारण करण्याची नवी पद्धत जर भाजपाने इथे आणली असेल तर हे किती भयान आणि किती गंभीर आहे हे लक्षात घ्या, कारण त्या स्वायत्त संस्था आहेत.
पण त्याही गेल्या आणि याचा अनुभव तुम्ही हल्ली घेत आहात. हे काही नवीन सांगतो आहे असं अजिबात नाही. आपल्या अवतीभवती कुटुंबात, दोस्त मित्रांमध्ये अनेक असे अंधभक्त असतील मंडळी, असू द्या, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये त्यांचा स्वतःचा दोष अजिबात नाही हे लक्षात घ्या. मेन स्ट्रीम मीडियाच्या गैरप्रचाराला ते बळी पडले आहेत, कारण मीडिया शेण खायला गेली आणि काही काही पत्रकार, काही मीडिया संस्थानं त्यांच्या विवेकावर, त्यांच्या बुद्धीवर, त्या अंधभक्तांच्या बुद्धीवर त्यांनी आक्रमण केलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडून किती अपेक्षा ठेवायच्या हे अजिबात मला तुम्हाला कुणालाच कळायला मार्ग नाही. काही निर्बुद्ध समाजात असतात, नेहमीच असतात, जे स्वतः बुडतात आणि दुसऱ्यालाही घेऊन बुडतात. त्यामुळे वेळीच सावध व्हा. तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून येणाऱ्या संकटाला सामोरे जाण्याशिवाय दुसरा पर्याय या देशात आता शिल्लक नाही. हा देश मजबूत राहिला, लोकशाही बळकट राहिली तरच तुमची आमची प्रगती या देशात होईल आणि या देशात आपलं अस्तित्व राहील. अर्थात या देशातील सर्वच राजकीय पक्षापासून सावध राहा, सजग राहा हे देखील सांगतो, सतर्क राहा, एवढीच सर्वांना विनंती आहे. असो मंडळी, आपल्याला नेमकं या देशाच्या भविष्याबद्दल, भवितव्याबद्दल, प्रगतीबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्की लिहा. आर्टिकल नाईन्टीन हा अधिकार तुम्हाला देते आहे संविधान. बिनधास्त व्यक्त व्हा. आणि हो, कमेंट करताना मंडळी महाराष्ट्रात आपण नेमके कोणत्या परिसरात राहता, कुठल्या भागात राहता ते आवर्जून लिहा, कारण तुमच्या कमेंट्समधूनच तुमचे मत, तुमचे विचार आमच्यापर्यंत पोहोचत असतात आणि आम्ही दररोज प्रत्येकाच्या कमेंट वाचत असतो. तुम्ही सकारात्मक लिहा अथवा नकारात्मक, देशासाठी, राज्यासाठी. असो, आपल्या चॅनलवर नवीन असाल मंडळी तर वारंवार हे चॅनल बघून देखील तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल हे चॅनल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुढे येणाऱ्या घंटीसारख्या दिसणाऱ्या आकृतीला टच करा, म्हणजे दररोज तुमच्या स्क्रीनवर आपले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या सर्वांसाठी हे चॅनल विनामूल्य आहे हे देखील लक्षात घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मंडळी, तुमचा आशीर्वाद हवा आहे, तुमचं पाठबळ हवं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं मंडळी. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.